लई बाई चोरटा नंदाच कार्टा, लई बाई चोरटा, नाही माझं ऐकलं, येणी येणी नाही माझं ऐकलं, त्यानी त्यानी नाही माझं ऐकलं, माठातील माझ्या.
ओ बाई, माठातील माझ्या म्हणजे कोणी काय केलं?
तुम्ही काय केलं? आजच्या शोवाला म्हातारानी काय केलं? माठातील माझ्या दही चाखलं, माठातील माझ्या दही चाखलं, माठातील माझ्या
माठातील माझ्या दही आणि
नंदाची कार्ट लई बाई चोरटा, नंदाची कार्ट लई बाई चोरटा, नाही माझं ऐकलं, त्यानी त्यानी नाही माझं ऐकलं, येणी येणी नाही माझं ऐकलं, माठातील माझ्या.
ओ बाई, माठातील माझ्या म्हणजे आता दोन नंबर कोणी काय केलं?
कोणी काय केलं? आटोपीवाला बाबा त्याच्या बाजूला बसले दोय बाबा.
सांगता येईल.
I love you Baba, I love my darling, I love you, I love you. माठातील माझ्या दही आणि चाखलं, माठातील माझ्या दही आणि चाखलं, माठातील माझ्या दही आणि चाखलं.
माठातील माझ्या दही आणि टाकला, माठातील माझ्या दही आणि टाकला, माठातील माझ्या दही आणि टाकला.
फुलं पडली बाई माझ्या मनाला, फुलं पडली बाई माझ्या मनाला, या मेल्याने सारा घोटाळा केला, या मेल्याने सारा घोटाळा केला, नाही माझं ऐकलं, येणी येणी नाही माझं ऐकलं, त्याने तिने नाही माझं ऐकलं, माठातील माझ्या.
ओ बाई, आता तिसरा नंबर तुम्हाला कोणी काय केलं, कोणी त्रास दिला सांगा बरं.
ओ तिसरा नंबर सांगू का? हे काय शाल पकडून बसते ती.
ये
हा है ना,
त्याच नवीन नंबर लाग गेल.
बाबा खुश आहे का? ते शेवट शेवट पुढला वर तमाशा देखस का नाही देखस, पहिला त्याला नंबर लायते ना मी. हे का नाही बाबा, बरोबर आहे ना?
लय अजून पाच जत्रा काढी बाबा, पाच जत्रा.
पाच सतरा काय खावाना चांगला देतोय ना दल्ली. माठातील माझ्या दही आणि चाकलं, माठातील माझ्या दही आणि चाकलं, माठातील माझ्या दही आणि चाकलं.
माठातील माझ्या दही टाकला, माठातील माझ्या दही टाकला, माठातील माझ्या दही टाकला.
धनी मनी देवा कसा केला कावा, वाजली पावा येडे लावी जीवा, वाजली पावा येडे लावी जीवा, डोळ माझ साकल धनी तिनी डो.
काय झालं काय झालं आता एवढ्यात?
अहो यात्रा आहे, यात्रामध्ये अनेक प्रकारचे लोक येतात. काही बोलले असेल कोणी, लहान बाळ कोणीतरी लहान मुलगा वगैरे कोणी काही बोलला असेल.
अहो परत का होता डोळा मारा ना नावाले.
माठातील माझ्या दही टाकला.
माठातील माझ्या दही आलं ग चाकलं, माठातील माझ्या दही आलं.
वा वा वा.